ताई, या ठिकाणी आज तुम्ही उमेश पाटलांचा जोडे मारत अ, निषेध केलेला आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज आम्ही सगळ्या महिला इथे माननीय खासदार स्मिताताई यांना अपघाताने खासदार झाल्या असं म्हणणाऱ्या उन्मेष पाटील यांचा धिक्कार, त्यांचा निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्यांना एक आठवण करून द्यायची आहे की उन्मेष पाटील अपघाताने खासदार स्मिताताई नाही झाल्या तर तुम्ही झाले होते, हे तुम्ही विसरला आहात. ज्यावेळेस ज्यावेळेस दोन हजार एकोणावीस मध्ये स्मिताताईंचं काही कारणास्तव तिकीट कापलं गेलं त्यावेळेस तुम्ही खासदार झालात, हा तुमचा सौभाग्य होतं. त्यामुळे अपघाताने खासदार स्मिताताई नव्हत्या झालेल्या. विधान परिषद विद्यार्थी परिषदेपासून त्यांनी काम केलेलं आहे. अखिल भारतीय क्षत्रिय अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून विद्यार्थी स्मिताताई ह्या काम करता आहेत. त्याच्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं प्रदेशाध्यक्षपद भूषवलेलं आहे. जिल्हा परिषद, विधानसभेचे आमदार असे अनेक विविध पद भूषवून त्या प्रचंड मताधिक्यांनी खासदार म्हणून निवडून आल्या. आणि त्यांना तुम्ही असं बोलणं तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. तुम्ही सुशिक्षित असून भारतीय जनता पार्टीचे तुम्ही खासदार होतात, आमदार होतात आणि भारतीय जनता पार्टीचे संस्कार असून सुद्धा तुम्ही महिलांना जर या स्तरावर बोलत असाल तर आम्ही तुमचा निषेध करतो.
नाव काय आपलं?
मी सौ नीतू महेंद्रसिंग परदेशी, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष, जळगाव महानगर.
ताई, या ठिकाणी आज तुम्ही उमेश पाटलाचा निषेध केलेला आहे, काय सांगाल?
आज आम्ही महिला मोर्चातर्फे आम्ही उन्मेष पाटलाचा इथे धिक्कार मोर्चा आम्ही काढलेला आहे, कारण की तो असा व्यक्ती आहे की त्याने भाजपामध्ये आमदार, खासदार सगळे पद भोगूनही त्याच्यावर भारतीय जनता पार्टीचे संस्कार असूनही तो विसरला आहे की स्मिताताईचं तिकीटच त्याला दिलं होतं. त्यामुळे अपघाताने स्मिताताई नाही तर उन्मेष पाटीलच हे खासदार झालेले होते. आणि त्याच्यानंतरही तो आमच्या मुख्यमंत्र्यांना, आमच्या गिरीश भाऊंना, आमच्या स्मिताताईंना जर तो आमच्या खासदारांना असं बोलत असेल तर हे आम्ही महिला कधीच खपवून घेणार नाही. आणि जर त्याने आपलं बोलणं थांबवलं नाही तर यापुढे आम्ही याचे तीव्र आंदोलन करू आणि या मोर्चाद्वारे आम्ही उन्मेष पाटलाचा तीव्र निषेध करत आहोत.
आज केलं आज काय केलंय तुम्ही?
धन्यवाद. आम्ही आज त्याला जोडे मारून आंदोलन केलेलं आहे सगळ्या महिलांनी.
नाव काय आपलं?
रेखा वर्मा, प्रदेश सचिव, महिला मोर्चा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.